नमस्कार, आपण पाहताय tv9 marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो एका मोठ्या ब्रेकिंग न्यूजनं. मुंबईतनं मोठी बातमी, बेस्ट संपाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल झाली. ॲडव्होकेट दत्ता माने यांनी याचिका दाखल केली आहे. बेस्टचा संप बेकायदेशीर असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. याचिकेवरती आता शुक्रवारी तातडीची सुनावणी होणार आहे. ॲडव्होकेट दत्ता माने यांनी याचिका दाखल केली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, बेस्टच्या संपाच्या विरोधात आता ॲडव्होकेट दत्ता माने यांनी याचिका दाखल केलेली आहे. हा संपच मुळात बेकायदा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. बेस्ट संपावरती आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. बेस्ट संपाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल झाली. ॲडव्होकेट दत्ता माने यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. बेस्टचा संप बेकायदेशीर असल्याचा दावा त्यांनी केलाय. आताची सगळ्यात मोठी बातमी, बेस्टचा संप बेकायदेशीर असल्याचा दावा, ॲडव्होकेट दत्ता माने यांनी दाखल केली याचिका. ब्रिजवान जयस्वार माझे सहकारी आपल्या सोबत. ब्रिजवान, काय अधिकची माहिती?
वैभव, बेस्ट स्ट्राईक म्हणजे मुंबईकरांना जो त्रास होतो त्याचा मुद्दा कुठेतरी आता हायकोर्टामध्ये गेलेला आहे. ॲडव्होकेट दत्ता माने यांनी एक याचिका दाखल केलेली आहे. जे मुंबईकरांना त्रास होत आहे, हा जो प्रश्न सुटत नाही गेल्या तीन दिवसापासून, तर त्यावरती तातडीची उद्या सुनावणी होणार आहे आणि शासनाकडून किंवा बीएमसी कडून, बीएसटी कडून अजून ह्याबाबत काहीही ठोस निर्णय घेतला गेला नाही. फक्त बैठकी आहेत, बैठकी होत आहेत. तर कुठेतरी उद्या कोर्टामध्ये निकाल काहीतरी येऊ शकतो किंवा कोर्टाचा काही ऑर्डर येऊ शकतो, जेणेकरून मुंबईकरांना जे आहे त्यांचा जो त्रास आहे तो कुठेतरी कमी होऊ शकतो, अशी शक्यता आपण असं शक्यता वर्तवली जात आहे. बाबा.
नक्कीच ब्रिजवान, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.